Praise the Lord, everyone.
सर्वांना येशू ख्रिस्तामध्ये सलाम.
Are you all happy today?
तुम्ही सर्व आज आनंदित आहात काय?
So today's our topic name is fear of God.
आज माझ्या विषयाचं नाव आहे देवाची भीती,
So
देवाचे भय धरणे.
anyone can you tell what is meaning of fear of God?
तुमच्यापैकी कोणी सांगू शकणार असेल का देवाचे भय धरणे म्हणजे काय असतं?
Fear of God means we should follow the rules of God.
देवाची भीती बाळगणे म्हणजे आपण देवाचे नियम पाळत असतो.
Fear of God means we should follow the rules of God.
आपण देवाची भीती धरणे म्हणजे याचा अर्थ देवाचे नियम पाळणे होय.
And you all know the what are the rules of God.
तुम्हाला सर्वांना माहीत आहे की देवाचे नियम काय आहेत.
In Exodus 20, God has given us all the rules.
20 निर्गम्याचा 20वा अध्यायामध्ये आपल्याला देवाने अनेक नियम लागू करून दिलेले आहेत.
Fear of God also mean to forgive everyone.
देवाचं भय बाळगणे म्हणजे याचा अर्थ आपण पश्चाताप करणे आणि देवा आपल्या पापांबद्दल प्रायश्चित्त करणे.
And fear of God also mean to humble yourself.
आणि आपण देवाचे भय बाळगणे म्हणजे स्वतःला नम्र बनवणे असा देखील होतो.
Fear of God is very important in our life.
देवाचं भय धरणं ही गोष्ट खूप आपल्या जीवनामध्ये महत्वाची आहे.
Also, it is very hard to obey in our life
आणि ती गोष्ट खूप अवघड पण आहे आपल्या जीवनामध्ये स्वीकारण्यासाठी,
because in our day to day life
कारण आपल्या रोजच्या जीवनामध्ये
we face many problems
आपण अनेक अडचणींना सामोरं जात असतो.
and facing the problems and to fear the God is very very hard.
आणि देवाचं भय धरून अनेक अडचणींना सामोरं जाणं सोपं नसतं.
If we fear God, we should be humble.
जर आपण देवाचं भय धरत असलो तर आपण नम्र असणं गरजेचं आहे.
If we fear the God, we should be merciful.
जर आपण देवाचे भय धरत असलो तर आपण दयावान व्यक्ती पण असले पाहिजे.
If we fear the God, we should be humble as well as we should follow the rules of God.
जर आपण देवाचे भय धरत असलो तर आपण नम्र आणि नम्र असलं पाहिजे आणि देवाचे नियम पण पाळले पाहिजे.
We should forgive everything and say sorry for our mistakes.
आणि आपण आपल्या सर्व पापांची क्षमा करून आपल्या पापांबद्दल पश्चाताप करून त्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे आणि देवाला क्षमा मागितली पाहिजे.
We will open Psalm 128 verse 1.
आपण स्तोत्रसंहिता याचा 128वा अध्याय काढूया आणि एक वचन वाचूया.
धन्य तो पुरुष जो परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्या मार्गाने चालतो.
So here it is written that
तर इथं असं लिहिलेलं आहे की
blessed is everyone who fears the Lord
जो पुरुष परमेश्वराचे भय धरितो तो धन्य आहे
and who walks in his way.
आणि जो त्याच्याच मार्गाने चालत आहे.
To fear God means what?
देवाचं भय धरणं म्हणजे अर्थ काय आहे याचा?
Here it is written that blessed is everyone who fears the Lord.
इथं असं लिहिलेलं आहे की तो व्यक्ती धन्य आहे जो पुरुष परमेश्वराचे भय धरत आहे.
Blessed means we are good luck that we fear the Lord.
आपण धन्यता म्हणजे काय? आपण आशीर्वादित आहोत आणि धन्य आहोत. आपण देवाचे भय धरत आहोत म्हणून आपण धन्य आहोत.
If we read the Hindi Bible,
आपण जर हिंदी बायबलमध्ये वाचलं तर
blessed, the meaning of blessed is
धन्य या शब्दाचा अर्थ
प्रशंसा के योग्य.
प्रशंसा की योग्य, म्हणजे प्रशंसाच्या योग्यतेचा असा अर्थ आहे.
The meaning of blessed is very, very means very touchful to our heart.
धन्य या शब्दाचा अर्थ खूप स्पर्श करण्याजोगा आहे आपल्याला.
There are many examples in the Bible.
असे अनेक उदाहरणं बायबलमध्ये दिलेले आहेत.
So we will open Daniel chapter 3.
आपण दानियेलाचा तिसरा अध्याय काढूया.
तेव्हा तेव्हा राज
तीन. Daniel chapter 3. Daniel chapter 3 verse 1 to
दानियेलाचा तिसरा अध्याय 1 ते काही वचने.
नबुकदनेस्सर राजाने सुवर्णाची एक मूर्ती केली. तिची उंची 60 हात व रुंदी 6 हात होती. तिची स्थापना त्याने बाबेल परांगणातील दुरा नामक मैदानात केली. ही जी मूर्ती नबुखद्नेस्सर राजाने स्थापिली होती, तिची प्रतिष्ठा करण्यासाठी त्याने राजप्रतिनिधी, नायब, अधिपती, सरदार, मंत्री, भांडारी, न्यायपंडित, न्यायाधीश व सुभ्यांचे सर्व अधिकारी यांनी एकत्र जमावे म्हणून त्यास बोलवणे केले.
Here in the Daniel chapter 3,
इथं दानियेलाचा तिसऱ्या अध्यायात असं लिहिलं आहे की
when Nebuchadnezzar made an image of gold in Babylon,
इथं असं लिहिलं आहे की नबुखदनेसर राजाने एक सुवर्णाची मूर्ती बनवली.
And he said that all should worship to that image.
आणि त्याने अशी आज्ञा केली का सर्वांनी त्या मूर्तीच्या पाया पडले पाहिजे.
And in the second verse it is written that
आणि दुसऱ्या वचनामध्ये असं लिहिलं आहे की आपण ते वाचूया.
we will read that. And the king Nebuchadnezzar sent word to gather together the satraps, the administrator, the governors, the counselors, the treasurers, the judge, the magistrates, and all the officials of the province to come to the dedication of the image which King Nebuchadnezzar has made.
ही जी मूर्ती नबुखदनेसर राजाने स्थापिली होती, तिची प्रतिष्ठा करण्यासाठी त्याने राजप्रतिनिधी, नायब, अधिपती, सरदार, मंत्री, भांडारी, न्यायपंडित, न्यायाधीश व सुभ्यांचे सर्व अधिकारी यांनी एकत्र जमावे म्हणून त्यास बोलावणे केले.
Means here in the second verse it is written that all the big big peoples were also came to fall down and worship that image.
म्हणजे याचा अर्थ इथं दुसऱ्या वचनात असं लिहिलं आहे की खूप मोठ्या मोठ्या पदावरचे लोक देखील त्या मूर्तीला नमन करण्यासाठी आले होते.
But three of God's servants,
पण तीन जे देवाचे सेवक होते,
Shadrach, Meshach and Abednego,
Shadrach, Meshach आणि Abednego,
they did not worship to that image
आणि या तिघांनी त्या मूर्तीला नमन केले नाही,
because they was having the fear of God.
कारण त्यांच्यामध्ये देवाचं भय होतं.
And they did not worship the image
आणि त्यांनी त्या नबुखदनेसर राजाने बनवलेल्या मूर्तीला त्यांनी नमन केलं नाही,
because they was having fear of God and they was knowing that anyhow God will save us.
त्यांना हे माहिती होतं, त्यांच्यामध्ये देवाचं भय होतं आणि त्यांना हे माहित होतं की देव त्यांना नक्की त्याच्यातून वाचवणार आहे.
And in next verse it is written that
आणि पुढच्या तिसऱ्या वचनात असं लिहिलं आहे की
so the satraps and the administrator, the governors, the counselor, the treasurers, the judges, the magistrate, and all the officials of the provinces gathered together for the dedication of image of King Nebuchadnezzar and set up, and they stood for before the image that Nebuchadnezzar had set up.
तेव्हा राजप्रतिनिधी, नायब, अधिपती, सरदार, मंत्री, भांडारी, न्यायपंडित, न्यायाधीश व सुभ्यांचे सर्व अधिकारी हे नबुखदनेसर राजाने स्थापिलेल्या मूर्तीची प्रतिष्ठा करण्यास एकत्र जमले आणि तिच्या समोर उभे राहिले.
And here in this all chapter,
आणि या सर्व अध्यायात असं लिहिलेलं आहे की
Shadrach, Meshach and Abednego,
Shadrach, Meshach आणि Abednego,
when the Nebuchadnezzar king said that they put them in the fire,
ज्या वेळेस नबुखदनेसर राजाने आज्ञा केली का यांना तिघांना अग्नीमध्ये टाकायचं आहे,
then also that Shadrach, Meshach and Abednego was having the fear of God, but they was not having the fear of fire in which the Nebuchadnezzar was going to put for them.
नबुखदनेसर राजाने त्या तिघांना देखील अग्नीच्या भट्टीत टाकण्याची आज्ञा करणार होता. त्यांच्यामध्ये देवाचं भय होतं आणि त्यांना त्या कुठल्याही प्रकारे त्या अग्नीच्या भट्टीची कुठल्याही प्रकारे भीती नव्हती.
And when the Nebuchadnezzar king said that put them into the fire,
आणि ज्यावेळेस नबुखदनेसर राजाने अशी आज्ञा केली का यांना तिघांना देखील अग्नीच्या भट्टीत टाकायचे आहे,
and when they went in that fire,
ज्यावेळेस ते तिघांना अग्नीच्या भट्टीत टाकण्यात आले
that time the angels were surrounded before towards them.
आणि ते तिघांच्या शेजारी एक देवदूतासारखे काहीतरी दिसले.
And from this we get conclude that
आपल्याला याच्यातून ह्या सारांश मिळतो की
if we fear the God,
आपण जर देवाचं भय धरत असलो,
God can do anything for us.
देव आपल्यासाठी काहीही करू शकतो.
Amen. Yes.
When we fear, from where our fear comes?
आपली भीती, आपलं देवाचं भय कुठून येणार आहे?
When we take baptism
आपण ज्या वेळेस बाप्तिस्मा घेत आहे
and when we forgive for our all the problems and say sorry for God,
आणि आपण सर्व गोष्टींविषयी पश्चाताप करतो, पापांची क्षमा मागतो,
and when we take baptism,
आपण बाप्तिस्मा घेतो.
that time the fear of God comes in us.
ज्यावेळेस आपण बाप्तिस्मा घेतो त्यावेळेस देवाचे भय आपल्यामध्ये येते.
When we follow the fear of God,
आपण ज्यावेळेस देवाचे भय आपण धरतो,
that time we face many problems,
ज्यावेळेस आपण देवाचे भय धरत असलो त्यावेळेस आपल्याला खूप अडचणी येणार,
but from that problems
पण त्या सर्व अडचणींमधून
God is taking out from that problems and the blessings are running towards us.
आणि आपल्याला देव त्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढील आणि आपल्याला आशीर्वाद देईल आणि आपल्याला धन्य करील.
Praise the Lord. Amen.
For example, in our day-to-day life,
उदाहरणार्थ आपल्या रोजच्या जीवनामध्ये
if the small child,
एखादा छोटा छोटा मुलगा
whatever he want to do, if he will do, he will do by his mind?
ज्या वेळेस एखाद्या लहान लेकराला काहीतरी गोष्ट करायची आहे, तो त्याच्या मनाने करणार आहे का?
No, he will not do by his mind, because he will ask to his parents.
तो त्याच्या मनाने काही करणार नाही, कारण तो लहान आहे, त्याला काही माहीत नाही. तो त्याच्या घरच्यांना विचारेल.
And he will ask to that parents and then he will do that.
तो त्याच्या घरच्यांना आधी ती गोष्ट विचारेल आणि मगच ती करेल,
Because he have his fear of his parents.
कारण त्याला त्याच्या घरच्यांची भीती आहे.
Yes.
Same way, we should have the Jesus is our mother and father.
त्याच प्रकारे इथं येशू आपले आई आणि वडील आहे.
So we should have the fear of our Lord, and he is our mother and father.
आपण त्याचमुळे येशू ख्रिस्ताचं भय धरलं पाहिजे, कारण तो आपले आई आणि आपला बाप आहे.
There are many examples in Bible.
Yes.
असे अनेक उदाहरणं आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये पाहायला मिळते.
For example,
उदाहरणार्थ
Jesus said to Noah,
देवाने नोहाला सांगितले की
Build the ship,
त्याला तारू करायला सांगितले.
And he was having the fear of God, so he builded the ship, and whatever Jesus told, he did it.
नोहाला देवाचे भय होतं, त्यामुळे देवाने जे काही तारू तयार करायला सांगितलं त्याने तारू तयार केला.
Because he was having a fear of God, and he know that whatever Jesus is telling me is for my good and good purpose and for my blessings.
कारण त्याला माहीत होतं का ज्याने जे पण देवाने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये देवाचं भय होतं आणि जे पण देवाने त्याला सांगितलेलं आहे त्याला माहीत होतं की ते आपल्या चांगल्यासाठीच आहे आणि त्याने देवाचं ऐकलं आणि तारू तयार केला.
So today I am telling you all,
मला तुम्हाला सर्वांना हेच सांगायचं आहे की आज
we should fear the Lord.
आपण देवाचं भय धरलं पाहिजे.
How much we are in prayer,
आपण किती देवाच्या प्रार्थनेत आहोत, आपण किती चर्चला जात आहोत.
how much we go to church, But ask now, just think a second that we have fear of God or not.
आपण आता हा विचार करूया काही सेकंदापुरता की आपल्यामध्ये देवाचं भय आहे का नाही.
There are many small things that by mistakenly we did, but we should have the fear of God.
जरी आपल्या जीवनामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी झालेल्या असल्या तरी पण आपल्याला देवाचे भय असणं गरजेचं आहे.
One more example we will see from Bible.
असं अजून एक उदाहरण आपण पवित्र शास्त्रामधून बघूया.
Jesus said to that Abraham,
देवाने अब्रामाला सांगितले की
give as a offering, give your son as a offering for me.
तुझा एकुलता एक पुत्र मला बलिदान म्हणून दे.
Abraham gave offering to the Jesus
अब्रामाने देवाला त्याच्या मुलाचे अर्पण केले
because he was having the fear of God.
कारण त्याला त्याच्यामध्ये देवाचे भय होते.
So today I am telling you all,
मला तुम्हाला एवढंच सांगायचं की
leave all the sins, all the mistakes and forgive to the Lord.
आपण आपले सर्व पाप आणि चुकीचे कार्य सोडून देवाला क्षमा मागून देवाकडे येऊया.
And start fearing the Lord from today.
आणि आजपासून देवाचे भय बाळगणं सुरू करूया.
Because Jesus is coming very soon to take us.
कारण येशू आपल्याला लवकरात लवकरच घ्यायला येणार आहे.
And he is our Father.
आणि तो आपला पिता आहे.
Because his wish is not that we have to perish.
कारण त्याची इच्छा ही नाही की आपला नाश व्हावा.
Because he is our Father.
कारण तो आपला पिता आहे.
If we take example,
आपण एक उदाहरण बघूया.
If is the father's wish is that their child should not go in front and should not do anything in future.
असे कुठले वडील आहेत का ज्यांची इच्छा आहे त्यांच्या लेकरांनी पुढे जाऊ नये, पुढे चांगलं शिकू नये किंवा मोठं होऊ नये?
So same way the God's wish is that we have to increase in the Lord and we have to go to the heaven.
त्याच प्रकारे देवाची पण ही इच्छा आहे की आपण देवाची प्रार्थना करावी, आराधना करावी आणि पवित्र जीवन जगून देवाच्या राज्यात यावे.
For this all, first we have to take baptism
आपल्याला हे सगळं करण्यासाठी सगळ्यात आधी बाप्तिस्मा घेणं गरजेचं आहे आणि देवाचं भय बाळगणं गरजेचं आहे.
and fear the Lord Because Jesus is coming so soon.
कारण देव लवकरात लवकर आपल्याला घ्यायला येणार आहे.
Thank you.
धन्यवाद.